नमस्कार भावांनो बहिणींनो, सकाळपासून लाईट गेलती, नाही फोनात चार्जिंग केली. 8 वाजल्यापासून लाईट गेलती. मग दाजीनं केलती त्याच्या फोनात, पण नेटवर्क पकडत नव्हतं, त्याच्या फोनात होती. आता जे सकाळपासून लाईट गेली तर संध्याकाळी आली 4:30ला. कपडे राहिले होते तुमच्या ताईचे, भांडे राहिले. हे आता सगळे कपडे मी तिकडं बाल्कनीत वाळू घातलेत, भांडे गिंडे घासले, घरं गिरं पुसून घेतले, सगळे लगे कामं राहिले होते. लगे मला करमू नव्हतं लागलं घरात. आणि डाळ भात केलता तर मग त्याचे भांडे किती पडते तर ते भांडे पडेल लगे. मग आता लाईट गेली, लाईट गेली, माहीत पण नव्हतं. तुमच्या दाजीच्या फोनमध्ये आलं पण नाही. ज्यायला माहीत होतं त्यानं पटपट कामं आवरून घेतले आणि मग सगळे कामं राहून गेले. मग आता भैयाला पाणी, मग आता भैया म्हणे, मग भैयाला जायचंय आता अंडे आणायला, तर थोडं थांबून जाईन आता. गोळ्या औषधी घेऊ घेऊ लय गोळ्या चालू आहेत आता. हे दुखतंय तर डोळे सुजलेत आणि डॉक्टरनं सांगितलंय डाळ भातच खायचा, खिचडी. आता उद्या पण जायचंय दवाखान्यात. सकाळपासून जेच लाईट गेली तर मग 4:30 वाजता आली. मग भैया तरी म्हणे मम्मी कर ना आराम. म्हणलं नाही लय काम पडेल. कामं गिमं आवरून घेतले, कपडे शाळेचे कपडे होते भैयाचे. मी वाटच पाहत आहे लाईट कधी येते म्हणून. सकाळची शाळा राहती त्याला 7 वाजताच हजर व्हावं लागते शाळेत. तर भैया एका ड्रेस ते दुसरा ड्रेस त्याला त्यो घालतच नाही, एक एक ड्रेसचं हे करतोय, बदलून बदलून ड्रेस आहेत त्याला. त्या ड्रेसच्या मागं लागेल असतोय त्यो, कसा येतो. मग म्हणे मम्मी मग कपडे पण धुवायचे राहिले, ध्या लक्ष म्हणजे तुला लक्षात राहू दे म्हणे मम्मी मग शाळेचे कपडे धुवायचे. वाटलं होतं उद्या कपडे धुवून टाकीन मी, असे म्हणजे वल्ले करेलच नव्हते कपडे, पण म्हणलं लय राडा होतोय, मग सकाळी पण ते कपडे ठेवले तर त्याच्यामुळं म्हणलं आत्ताच आपण एवढे धुवून टाका. घरं पुसायचे राहिले होते, घरं पुसायचे राहिले म्हणजे करमत नाही. डराम होता आपल्या गावाकडे नेऊन ठेवला, म्हणजे इकडं कसं आहे 23 तास पाणी राहते, एक गिलास पाणी भरून ठेवायचं काम नाही, संपतच नाही पाणी. सुरतलं एवढं पाणी आहे, लय पाणी आहे, मग त्याच्यामुळं भरून ठेवायचं कामच नाही. आणि मग असंच राहतंय, त्याच्यामुळं मग भरावं नाही लागत, लय पाणी आहे ह्या गावात. फक्त प्यायचंच फिल्टर पाणी असं ते जार लावलं असतं तेवढंच घरात ते थर्मास भरून ठेवायचा, नाही ते एक गिलास कशात पाणी भरून ठेवायचं काम नाही असं आहे. मग म्हणलं आता काय करा, इथले कामं राहिले होते, सगळ्याचे कामं व्हायल होते. मला बरं वाटत नाही तर मग मी बरं वाटत नव्हतं तर 8 वाजता उठले.
आजच उठले म्हणा. तर हे लाईटीचं असं झालं, म्हणजे कामं चालू आहे तिथं, मोठा मोठाले फुलं बनायला लागलेत, तर लाईटिंग हे ते, म्हणजे सगळी भोय असं भोयतळ फिट करणं सुरू आहे. मग त्याच्यामुळं लाईट गेलती. म्हणजे पाण्या पावसात पाऊस सुरू असला म्हणजे लई लाईट जायची पहिल्यानं. तर मला असं वाटतंय आता नाही जाणार ह्या वर्षी म्हणून एवढी लाईट म्हणून. मग सगळ्याला तसंच झालं, तर आज कोणालाच पाणी नव्हतं, पण सगळ्याचे कपडे कामं सगळ्याचे व्हायल होते. तुमच्या ताईचंच राहिलं होतं काम. बरं वाटत नव्हतं, थोडं उशिरा उठले तर मग म्हणलं आता दाजीला म्हणे मला चहा पाणी बनवून दे. दाजीला चहा बनवूस तरच गेली लाईट लगे. मला कामावर जायचंय म्हणे, मग आवरून दे. चहा द्यायला उकळून तर तवर गेली लाईट. मग असं तर आज भैया घरीच होता, म्हणे मम्मी आज मला जायचं नाही. मग त्याच्यामुळं काय नाही वाटलं, नाही तर मग शाळेत जायचं असलं तर लय बेजाऱ्या होत्यात मग. आणि एक तर एक भैयाला गरमी सहन होत नाही, लाईट गेली म्हणजे भैयाला पण करमत नाही घरात. आणि एक तर एक माझ्या फोनात पण चार्जिंग नव्हती. आणि लाईट गेली म्हणजे नेटवर्क पकडत नाही, मग हेडो पण येत नाही, काहीच नाही, असं होतंय. मग काहीच नाही, ते डबडच होऊन जातोय ते फोन, म्हणजे हेडोच येत नाही. आता भया म्हणू लागला म्हणे मम्मी 6 वाजले तर आता कशाला टाकती म्हणे. मी म्हणलं नाही आता लय अशी पण बिमार होते तर अधून मधून हेडो टाकले नाही म्हणलं, आता काढते आणि लगेच लगेच काढून टाकणार आहे आता. आता 6 वाजलेत, भैयाला पण जायचंय आता बाहेर. आता भैयाचे शाळेचे कपडे धुवून टाकले तर टेन्शन नाही आता, असं केलंय आता धुवून टाकले म्हणजे एवढं टेन्शन नाही आता. आता तुमचे दाजी दुसरा रॅप टाकण्यातच येत, आता टाकायचा आहे आता, त्याला विचार केलाय त्यानं. आता मला तर खिचडीच खाणं आहे मग जास्त, आणि मग हातपाय सुचते तर मग मला खिचडी पण नाही खावत. पण आता डॉक्टर म्हणे पोळी गिळी काहीच खायची नाही म्हणे, मग त्याच्यामुळं खाणंच आहे आता डाळ भात खिचडी असं तसं. सकाळचा डाळ भात आहे मला, आता यायच्या दोघांपुरतं जेवण बनवायचे 5-6 पोळ्या. आणि दाजी म्हणे मला अंड्याची पोळी बनव म्हणे, भैयाच्या हातानं बनवून खातोय, त्याला जसं आवडलं तसं. तर उशिरा बनवीन आता. आता दूध घ्यायला पण जायचंय मला, गाडी असून पण भैया दूध आणायला जात नाही, एवढा कटाळा करतोय तो. तरी तुमच्या दाजीने त्याला किती गाडीत पेट्रोल टाकून दिले, मम्मीचं काम ऐका जाय जा, बरं वाटलं नाही तेव्हा भैया सगळं सामान आणून देईन, आपल्याला बरं वाटलं नाही तेव्हा जाणार नाही. आता दूध आणते म्हटल्यावर का दाजी संध्याकाळी चहा नाही घेणार, तर आता एकटीसाठी वाटायला लागले आणाव का नाही आणाव असं. पण दोनच टाईम चहा घेते मी. आज उशीरच झालाय आता चहा घ्यायला, म्हणजे कामं राहिले होते त्याच्यामुळं. हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. आता आपला हेडो मोठा व्हायला लागलाय. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.